48वी NT Kelkar स्पर्धेसाठी ते मला इनॉग्रेशनसाठी बोलवलं म्हणून मी पूर्ण कमिटीचे आभार मानत आहे आणि जेवढे पण जे मुलं खेळतात त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करते आणि ह्याच्यातनंच आपल्याला पुढे इंडियासाठी किंवा रणजी ट्रॉफीसाठी क्रिकेटर निर्माण व्हावे आणि ह्यांनी चांगलं गुड क्रिकेट खेळा आणि आज त्यांना चांगला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे.
तेव्हा ही स्पर्धा आम्ही सुरू केली. त्यावेळेला पण शालिग्राम टुर्नामेंट म्हणून चालायची, ती काही कारणानंतर बंद पडली आणि म्हणून मग तुकाराम सुर्वे, पिलू रिपोर्टर हे सगळे सिनियर सिनियर क्रिकेटर आहेत, रणजी प्लेअर आहेत, पिलू रिपोर्टर तर इंटरनॅशनल अंपायर आहेत, आता हे हयात नाही आहेत. त्याच्यानंतर आमचे काका, अशी सगळी जी क्रिकेटमधली होती, मी यंगेस्ट होतो, त्यांच्या मनात आलं की ही टुर्नामेंट चालली पाहिजे, ठाणे जिल्ह्यातल्या शालेय खेळाडूंना प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने ही टुर्नामेंट सुरू केली 48 वर्षापूर्वी आणि अखंडितपणे चालू आहे. या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की यामधनं असंख्य म्हणजे 750-800 खेळाडू हे निरनिराळ्या राज्य स्तरावरच्या, राष्ट्रीय स्तरावरच्या, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मॅचेस हे इथून सिलेक्ट होऊन गेलेले आहेत, कारण याला मान्यता आहे, याला अफिलिएशन आहे आणि ठाणे महापालिकेचं आम्हाला याच्यामध्ये सहकार्य नंतरच्या काळामध्ये लाभलं. आज या मुलांना अतिशय सुंदर विकेटवर खेळायला मिळते. आमचा हाच उद्देश होता की ठाणे जिल्ह्यातला क्रिकेट पुढे गेला पाहिजे. हे खेळाडूंना प्रोत्साहन नुसतं देऊन चालणार नाही, यांना प्रत्यक्ष सुविधा उपलब्ध केल्या पाहिजेत आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामधनं ठाणे जिल्ह्यातले खेळाडू जे आहेत ते पुढे गेले, नाहीतर मुंबईचेच फक्त खेळाडू हे निरनिराळ्या टीममध्ये आपल्याला दिसायचे.
टुर्नामेंटला 48 वर्ष पूर्ण होत आहेत यावर्षी. मधले लॉकडाऊनच्या काळात सुद्धा केळकर साहेबांनी, आमदार संजय केळकर जे ठाण्याचे आहेत आणि या टुर्नामेंटचे ते अध्यक्ष आहेत, आज गेली 48 वर्षाचं तपश्चर्या ही आणि ही ठाण्यासाठी खरंच ही ज्याला म्हणतात ना की भूषणावह आहे, तर त्यासाठी केळकर साहेब स्वतःचं इतकं योगदान ह्या क्रिकेटसाठी दिले, त्याच्या माध्यमातून 48 वर्षात शेकडोनी क्रिकेटचे काही खेळाडू तयार झालेत, आंतरराष्ट्रीय दर्जावरती, आपल्या राष्ट्रीय दर्जावरती, अगदी राज्य पातळीवरती रणजी प्लेअर म्हणून, आणि अगदी अगदी तुम्ही ठाणे जिल्हा ह्या पातळीवर, ठाणे जिल्ह्यातनं जवळजवळ तुम्हाला सांगतो 30-35 टीमच्या आम्हाला अर्ज येतात, पण आम्हाला तेवढे देता येत नाहीत, कारण मैदानाची उपलब्धता नसते. ठाणे महानगरपालिकेने जरी आपल्याला पुरस्कृत केलं असलं, कारण त्यांचा उद्देश तोच आहे की इथनं चांगले खेळाडू घडावं, पण आम्हाला मैदानं तेवढी मिळू नाही शकत. याच्यासाठी आम्हाला 2-3 महिने आधी सगळीच तयारी करावी लागते. ह्या टुर्नामेंटची खास वैशिष्ट्य अशी आहे, संजय केळकर साहेबांचं एक तत्व आहे, कुठल्याही खेळाडूकडून मैदानाची फी घ्यायची नाही, कुठल्याही बॉलची फी घ्यायची नाही, अंपायर फी नाही, फक्त त्यांनी येऊन खेळायचं. इतकं चांगलं ग्राउंड खेळायला हे सुद्धा नशीब लागतं. आणि हे सगळं जर का कोणी ह्या गोष्टीचं श्रेय द्यायचं असेल तर हे संजय केळकर साहेबांना. आणि ह्या टुर्नामेंटमधून ह्या सगळ्या तयारी करता करता केळकर साहेबांचं कटाक्षाने लक्ष असतं. तुम्ही बघाल आजही मैदानावर केळकर साहेब उभे आहेत, खेळाडूंसाठी ते वेळ काढतात म्हणजे काढतातच. अशा पद्धतीची गेल्या 48 वर्षाची ही टुर्नामेंट अशीच पुढे आता ह्या 2 वर्षानंतर तिची 50 येईल.